स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लागलेल्या आहेत आणि यामध्ये नगर परिषद असतील किंवा नगरपंचायत यांच्या निवडणुका या ठिकाणी लागलेल्या आहेत. काही दिवसात त्यासाठी मतदान देखील होणार आहे आणि मोहोळ नगर परिषद ही सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाची अशी नगर परिषद आहे आणि या मतदारसंघातील माजी आमदार राजन पाटील असतील, माजी आमदार यशवंत माने यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी मोठ्या राजकीय घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कालच भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष दशरथ काळे यांनी आपल्या पदाचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचं आपल्या फेसबुक पेजवर त्यांनी पत्र टाकलेलं आहे आणि तशी माहिती देखील दिलेली आहे. दशरथ काळे हे भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यामुळे या मोहोळ शहरात त्यांचं नेटवर्क आहे. त्याचबरोबर ते कोणत्या पक्षाला मदत करतील, त्यांच्या राजीनाम्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी आपल्या फेसबुक पेजवर एक पोस्ट केली होती, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी कोटीच्या कोटी उड्डाणे अशी पोस्ट केल्याने ते मोहोळ शहरात तालुक्यात चर्चेत आले होते आणि उमेदवारीवरून मोठ्या चर्चा या ठिकाणी रंगल्या होत्या आणि दशरथ काळे हे काही दिवसापासून नाराज होते आणि त्यांनी काल राजीनामा देत असल्याची घोषणा केलेली आहे आणि त्यांनी तशी पोस्ट आपल्या फेसबुक पेजवर केलेली आहे आणि दशरथ काळे हे कोणत्या पक्षाला मदत करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसं पाहिलं तर मोहोळ नगर परिषदेत जी निवडणूक होत आहे ती मोठी चुरशीची होणार आहे. 150 मताचा देखील वाटा महत्त्वाचा राहणार आहे. त्यामुळे दशरथ काळेंचं जे नेटवर्क आहे ते कोणत्या पक्षाच्या मागं जातं किंवा दशरथ काळे पुन्हा स्वगृही येतात किंवा भाजपाचे जे नेते आहेत ते दशरथ काळेंची समजूत काढतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कालच आपण पाहिलं तर दशरथ काळे हे नागनाथ मंदिर या ठिकाणी एका उमेदवाराच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते आणि ते जे उमेदवार होते ते शिवसेना शिंदे गटाचे होते. याचा अर्थ असा मानला जातो की दशरथ काळे हे शिवसेना शिंदे गटाला मदत करतील अशी चर्चा आता या ठिकाणी मतदारात रंगलेली आहे. परंतु दशरथ काळे हे काय निर्णय घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि भाजपासाठी हा मोठा धक्का देखील मानला जातोय. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.